ज्यांना तालुक्यातील मतदारांनी नाकारले त्यांनी दुसऱ्यावर बोलताना स्वतःकडे बघावे दुसऱ्यावर खालच्या भाषेत भाष्य करायला आमच्यावर तसे संस्कार नाही आपण वडीलधारांचे नेहमी आदर करतो ज्यांच्याकडे पस्तीस वर्ष व नंतर पाच वर्ष तालुक्याची सत्ता होती त्यांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये काय केले याचे उत्तर द्यावे ते दुसऱ्याविषयी बोलताना बोलतात हेच मोठे हास्यास्पद आहेत अशी बोलच टीका आमदार आशुतोष काळे यांनी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपी ददा कोल्हे यांची नाव न घेता केली आहे तसेच याविषयी अधिक बोलताना ते म्हणाले की ज्यांनी पस्तीस वर्षांमध्ये भाम भावली मुकणी कशपी वैतरणा करवा गौतमी आदी धरणाच्या नावावर जनतेला वेड्यात काढले त्यांच्यावर बोलायला गेल्यावर दिवसही पुरणार नाही असा टोला आमदार आशुतोष काळेंनी शेवटी लावला आहे कर कर्मवीर शंकरावजी काळे कारखान्याच्या एकोणसत्तरव्या गाळत गाळप हंगाम सांगता समारंभ शुक्रवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाला यावेळी आमदार आशुतोष काळे हे बोलत होते यावेळी या कार माजी आमदार अशोकराव काळे हे उपस्थित होते एकोणसत्तराव्या गायक हंगाम सांगता समारंभाची पूजा कारखान्याचे व्हाईस चेअरमन मछिंद्र बरडे व त्यांच्या सुवर्ण पत्नी चित्रा बर्डे यांच्या हस्ते संपन्न झाली यावेळी कर्मवी शंकरराव काळे कारखान्याचे सर्व आजी माजी संचालक तसेच संलग्न संस्थेचे सर्व आजी माजी संचालक चेअरमन पदाधिकारी ऊस उत्पादक शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते तस संबंध आपण जे काही पाहतो आपल्या सर्वांची संस्कृती आमच्या कुटुंबाची संस्कृती ज्येष्ठ व्यक्तींबद्दल जास्त काही बोलायचं नसतं जे काही आपण

पालव्यांचं नूतनीकरण करायला चार पाचशे कोटी रुपये लागतात. तर ते पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणण्यासाठी ज्या वेळेस तो प्रकल्पाचा रिपोर्ट झाला त्या वेळेस वीस पंचवीस हजार कोटी त्याला लागणार होते आपली गोष्ट वीस वर्षापूर्वी ती सांगते आता किती पन्नास हजार कोटी ते पुढे जाईल त्याची कल्पना त्याच्यामुळं जेवढं त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी आपण त्या विषयावर बोलू नये अशा प्रकारची विनंती आहे या सर्व गोष्टीचा मी विचार करणं म्हणतो आता असं काय झालं आता या सर्व गोष्टी उत्तर काढण्याची गरज नंतर विचार आला आता निवडणुका जवळ आले त्याच्यामुळं काही ना तरी विषय त्या ठिकाणी मुळामध्ये आपण जर पाहिलं तर कुठलाही विषय असा राहिलेला आहे ज्याच्यामध्ये ते आपल्याला त्या ठिकाणी बोलू शकतात आणि म्हणून मुद्दामुळे माझी आमदार अशोकरावजी पाडे साहेब दोन हजार चार ला आणि दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी आमदार म्हणून त्यांनी काम केलं विरोधी पक्षाचा आमदार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचे जे काही संबंध जुन्या मंत्री महोदयांशी असतील जुन्या नेत्यांशी असतील त्याचा वापर करून आपल्या मतदारसंघासाठी चांगल्या पद्धतीचा निधी आणण्यासाठी काम केलं एक विरोधी पक्षाचा आमदार विधान भवनामध्ये जे काही चालतं सत्ताधारी किंवा सत्ताधारीच्या संख्येवर चालत असतात विरोधी पक्षाच्या आमदारांचा तिथं काही जे विषय नसतो त्याच्यामुळे ते जरी विरोधी पक्षाचे आमदार असले तरी चांगल्या पद्धतीने काम केलं आता दोन हजार नऊ दो चार लाख नऊ लाख ज्यांना लोकांनी लोका नाकारले त्यांनी हा प्रश्न विचारावा मी खऱ्या अर्थाने पण त्या ठिकाणी आहे बाकी पाण्यावर बोलण्यासारखं भरपूर आहे आणि भरपूर अशी माहिती आहे परंतु आपण म्हणताना का माणसाबद्दल जास्त बोलू नये नाहीतर भरपूर अशा गोष्टी उत्तर ऐकू शकता एवढा विषय त्या ठिकाणी घेताय त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतोय आपण आपलं काम विषय

आपण ज्यावेळेस दुसऱ्या बंधन बोलतो स्वतः पस्तीस आणि अधिक पाच असे चाळीस वर्ष सत्ताधारी पक्षामध्ये असताना ते काम का नाही केलं हा प्रश्न खऱ्यासाठी आपण त्या ठिकाणी विचारला पाहिजे एवढं फार त्याच्यामध्ये गंभीर आहे गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट नाही आपण सातत्याने मी आपल्याला सांगितली परंतु पहिल्या अधिवेशनापासून जे काही आपल्या पाण्याच्या बाबतीमधल्या अडचणी आहेत जी काही परिस्थिती आपल्या परिसरामध्ये निर्माण झाली सुरुवातीच्या काळामध्ये जे काही आपल्याला पाणी मिळत होतं त्याच्यामध्ये क्रोज कमी होतील सर्व परिस्थिती अधिवेशनामध्ये प्रत्येक अधिवेशनामध्ये कोण चिडकीने मारण्याचा प्रयत्न किंवा सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला सरकार कुठलाही असो परंतु आपल्या भावना त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम

वेद घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा